तुम्ही कितीही मोठे व्हा, पण तुमचा बाप जवळ नसेल तर सगळं असून नसल्यासारखं वाटतं. मुलगी जन्माला आल्यावर एक एक रुपया बाजूला काढतो तो बाप असतो. मुलाच्या नोकरीसाठी याच्या त्याच्या पुढे हात जोडतो तो बाप असतो. बाप तो बाप असतो बाबांनो. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप. बाप म्हणजे पाठीवरची थाप. रागवला तरी त्याची माया अमाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी. बाप म्हणजे संकटातून पार करणारी होडी. तिखट वागला तरी त्याच्या तिखट वागण्यात सुद्धा आयुष्यभराची गोडी. तो म्हणजे बाप, तो म्हणजे बाप. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक, जगणं आपोआप. आयुष्याच्या समुद्रात किती संकट येऊ द्या, किती लाटा येऊ द्या, पण बाप जिवंत असल्यावर दीपस्तंभाची झाक. तो म्हणजे बाप, तो म्हणजे बाप. त्याचा बाप निघून गेलाय ना, त्याला विचारा. बाहेरून घरामध्ये आल्यावर घरात बापाचा फोटो दिसल्यावर टपक्याने डोळ्यामध्ये पाणी येतं. अरे आज सगळं आहे, पण आमचा बाप आमच्या बरोबर नाही. आज आमचा बाप पाहिजे होता. किती संकट येऊ द्या, काही येऊ द्या, तुमचा बाप जर जिवंत असेल ना, मुलाच्या चेहऱ्यावरचं ते रडणं पाहिल्यावर बाप जवळ जातो. ए पोरा, अरे रडतोयस काय? आणखी तुझा बाप जिवंत आहे, रडायचं नाही. हक्काने म्हणणारा बाप असतो. असा बाप निघून गेला ना, आठवण येते बाबांनो. तुम्ही किती मोठा असा बाप निघून गेल्यावर खऱ्या अर्थाने भाग्य निघून जातं. एक छोटीशी कथा, 2च मिनिटाची कथा सांगतो, लक्ष देऊन ऐका. गरीब कुटुंब होतं. गरीब कुटुंबामध्ये दोघं नवरा बायको राहत होते. लग्न झालं. लग्न झाल्यानंतर मुलगा झाला. पण मुलगा जन्माला आला आणि 2 वर्षांनी मुलाची आई वारली. तेव्हापासून बापाने ठरवलं, मला माझ्या लेकरासाठी जगायचंय. बाप रोज काम करत होता, मुलाला शिकवत होता. बाप रोज काम करत होता, मुलाला शिकवत होता. एक दिवस शिकून मुलगा, ऐका अहिल्यानगर वासियांनो ऐका, बापाच्या कष्टाचं चीज केलं त्या पोराने. एक दिवस तो पोरगा कलेक्टर झाला, कलेक्टर, एका जिल्ह्याचा मालक झाला, एका जिल्ह्याचा मालक झाला. ऐका ना, बाप गावाकडे होता, मुलगा जिल्ह्याच्या ठिकाणी. आपल्या मुलाला भेटण्यासाठी 3 वर्षांनी बाप जिथं कलेक्टर साहेब आहेत त्या जिल्ह्यामध्ये गेला. जिथं कलेक्टर साहेब बसतायत त्या कलेक्टर कचेरीला बाप गेल्यानंतर आपल्या मुलाला कलेक्टरच्या खुर्चीवर बसलेलं पाहिलं. धाय मोकलून बाप रडायला लागला. आता कधी बी मरायला तयार आहे, माझं लेकरू एका जिल्ह्याचं मालक आहे, कलेक्टर आहे. ऐका, गप्पा गोष्टी झाल्या. बाप कडेला उभा होता, बाप जायला निघाला. जाता जाता बापाने कलेक्टर साहेबांना विचारलं, ओ कलेक्टर साहेबा, जातो आता, माझ्या कष्टाचं चीज झालं, पण एका प्रश्नाचं उत्तर द्याल का मला? विचारा ना बाबा, सांगा ना कलेक्टर साहेबा, या जगातला सगळ्यात मोठा कोण आहे, भाग्यवान कोण आहे? कलेक्टर साहेब खुर्चीवर बसलेले, छातीवर हात ठेवला आणि सांगितलं, बाबा जगातला सगळ्यात मोठा मी आहे आणि भाग्यवान मी आहे. बापाला वाईट वाटलं, अरे दुसऱ्याच्या शेतात काम केलं, पोराला कलेक्टर केलं आणि पोरग म्हणतंय मी मोठा आहे, मी भाग्यवान आहे. पोराला कष्टाची चीज नाही. परत विचारलं, परत एकदा विचारतोय कलेक्टर साहेब, सांगा ना जगातला सगळ्यात मोठा कोण आहे, भाग्यवान कोण आहे? परत कलेक्टर साहेब खुर्चीवर बसून, बाबा मी मोठा आहे, मी भाग्यवान आहे. बापाला वाईट वाटलं, पोराला गर्व झाला. बाप जायला निघाला. परत दरवाजाच्या जवळ गेल्यावर परत वळून डबडबल्याला डोळ्याने विचारलं बापाने, शेवटचं विचारतोय कलेक्टर साहेबा, सांगा जगातला सगळ्यात मोठा कोण आहे, भाग्यवान कोण आहे? आता मात्र कलेक्टर साहेब आपल्या खुर्चीवरून उठले आणि आपल्या गरीब बापाकडं, आपल्या बापाकडं हात करून म्हणले, बाबा जगातले सगळ्यात मोठे तुम्ही आहात, भाग्यवान तुम्ही आहात. बाप म्हणला, तू खोटं बोलतोयस, यापूर्वी मी दोनदा तुला विचारलं, सांग जगातला सगळ्यात मोठा कोण आहे, भाग्यवान कोण आहे? तू म्हणलास मी आहे मोठा, मी भाग्यवान आहे. असं दोनदा का म्हणलास आणि आता जाताना तिसऱ्यांदा म्हणतोय का तुम्ही मोठे, तुम्ही भाग्यवान आहे? अशी दोन दोन उत्तरं का देतोय? कलेक्टर साहेबांनी दिलेलं उत्तर आज घरी घेऊन जा. वैकुंठवासी शिवाजी बारसकर यांच्या पुण्यस्मरणानिमित्त बापाची माया कळेल, बापाच्या अस्तित्वाची जाणीव कळेल. कलेक्टर साहेब म्हणतायत, खरंय बाबा, सुरुवातीला दोनदा मी म्हणलो मी मोठा आहे, मी भाग्यवान आहे. का म्हणलो बाबा? ऐका ना, ऐका ना, ऐका ना. सुरुवातीला ज्यावेळी दोनदा तुम्ही मला विचारलं ना, सांग जगातला सगळ्यात मोठा कोण आहे, भाग्यवान कोण आहे, हे विचारत असताना बाबा आठवा, तुम्ही माझ्या खुर्चीच्या कडेला उभे होते आणि तुमचा उजवा हात माझ्या पाठीवर होता. मी खुर्चीवर बसलो होतो, माझ्या बापाचा हात माझ्या पाठीवर होता. बाबा मी म्हणलो मी मोठा आहे, मी भाग्यवान आहे. का म्हणलो बाबा? कारण माझ्या बापाचा हात माझ्या पाठीवर होता, माझ्या बापाचा हात माझ्या पाठीवर होता, म्हणून म्हणलो बाबा मी मोठा आहे, मी भाग्यवान आहे. पण तिसऱ्या वेळेला ज्यावेळी तुम्ही चाललात ना, त्यावेळी तुमचा हात माझ्या पाठीवरून निघून गेला होता. त्याच्या पाठीवरून बापाचा हात निघून गेला आहे, तो मोठा होऊ शकत नाही. माय बापाच्या आशीर्वादाने मुलं मोठे असतात बाबा.
जगातले सगळ्यात मोठे तुम्ही आहात, भाग्यवान तुम्ही आहात. बाप तो बाप असतो बाबांनो. ज्याचा बाप निघून गेलाय त्याची आठवण येते आजही.